नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाळी चाळीस क्विंटल किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाळी चाळीस क्विंटल किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती बीड अवकाळी आहे एक्केचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्तावन्न रुपये जात आहे. लाल हरभरा. अकोला अवकाळी आहे पाचशे ऐंशी क्विंटल किमान दर चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये जात आहे. लोकल हरभरा.